चतुर लोमडी आणि चमकदार बटण. घनदाट जंगलात जिथे सूर्यकिरणे झाडांच्या पानातून हळूच डोकावत होती, तिथे एक अतिशय चतुर लोमडी राहायची. तिचे नाव होते नंदिता. एका सकाळी नंदिता जंगलात फिरत असताना तिला एका जांभळाच्या झुडुपाजवळ एक छोटी चिमणी दिसली. ती खूप उदास दिसत होती. "अगं चिमणी, काय झालं तुला? इतकी उदास का आहेस?" नंदिताने हळूच विचारले. चिमणीचे नाव होते चिन्मयी. चिन्मयी म्हणाली, "नंदिताताई, माझा एक अतिशय सुंदर चमकदार बटण हरवला आहे. तो त्या जांभळाच्या काट्याच्या झुडुपावर अडकला आहे." नंदिताने वर पाहिले. एक छोटेसे इंद्रधनुष्याच्या रंगाचे बटण अगदी उंच काट्याच्या फांदीवर चमकत होते. ते काढणे सोपे नव्हते. "काळजी करू नकोस चिन्मयी," नंदिता म्हणाली. "माझ्याकडे एक युक्ती आहे. तू इथे थांब." थोड्याच वेळात नंदिता तिच्या तोंडात एक मोठे मऊ पान घेऊन परत आली. हे पान एका अळूच्या झाडाचे होते. तिने ते मोठे पान हळूच काट्यांच्या झुडुपाखाली ठेवले आणि मग उंच उडी मारली. काट्यांवर न लागता तिने नाकाचे टोक वापरून बटणाला ढकलले. बटण खाली पडले आणि धक असा आवाज न होता थेट त्या मऊ मोठ्या पानावर पडले. ते पूर्णपणे सुरक्षित होते. चिन्मयी खूप खुश झाली. तिने नंदिताचे आभार मानले आणि आनंदाने बटण घेऊन उडून गेली. नंदिता हसली. चातुर्याने आणि मदतीच्या भावनेने काम नेहमी सोपे होते.